मांडवात रुसल्या इन बाई न समजी नवरीची आई. होती माझी छोटूशी ताई, अंगणी खेळली लई ग, अंगणी खेळली लई. आज केला हिच्या हळदीचा थाट ग, लेक सासऱ्याला लावयाची वाट. आज केला हिच्या हळदीचा थाट ग, लेक सासऱ्याला लावयाची वाट. हळद लागली आज न बाजा मंडपात वाज, आलं जमून गणगोत मोठ ग, लेक सासऱ्याला लावयाची वाट. आलं जमून गणगोत मोठ ग, लेक सासऱ्याला लावयाची वाट. गडबड करी नवरीचा भाऊ, गडबड करी नवरीचा भाऊ ग, गडबड करी नवरीचा भाऊ. वऱ्हाड घाली तो जेऊ ग, वऱ्हाड घाली तो जेऊ. अन्नदानाचं पुण्य लय मोठ ग, लेक सासऱ्याला लावयाची वाट. अन्नदानाचं पुण्य लय मोठ ग, लेक सासऱ्याला लावयाची वाट. मांडवात रुसल्या इन बाई न समजी नवरीची आई. मांडवात रुसल्या इन बाई ग, समजी नवरीची आई. मान घ्या ना इन बाई व मान घ्या ना इन बाई. पुढं ठेवलं या मानाचं ताट ग, लेक सासऱ्याला लावयाची वाट. पुढं ठेवलं या मानाचं ताट ग, लेक सासऱ्याला लावयाची वाट. रथ सजिला बाई, रथ सजिला बाई न रथात लेक जवाई. रथ सजिला बाई ग, रथात लेक जवाई. पुढं बाजा वाजे सवाई, पुढं बाजा वाजे सवाई. लवकर चला नाते बाई ग, लवकर चला नाते बाई. वर ववाळाच आणा बाई ताट ग, लेक सासऱ्याला लावयाची वाट. वर ववाळाच आणा बाई ताट ग, लेक सासऱ्याला लावयाची वाट. वऱ्हाड जमून आलं न शुभ मंगल झालं. वऱ्हाड जमून आलं न शुभ मंगल झालं. हार घालता कौतुक मोठ ग, लेक सासऱ्याला लावयाची वाट.
हार घाली ता कौतुक मोठ ग लेक सासऱ्याला लावयाची वाट. सोडे आई बाप दोन्ही, सोडे आई बाप दोन्ही, न येतय डोळ्यात पाणी ग येतय डोळ्यात पाणी. निघली राजा संग ही राणी ग निघली राजा संग ही राणी. आई बापाच मन किती मोठ ग लेक सासऱ्याला लावयाची वाट. आई बापाच मन किती मोठ ग लेक सासऱ्याला लावयाची वाट. मुळ मला घराच बाई, मुळ मला घराच लईन गीत हे जोडील बाई. मुळ मला घराच लईन गीत हे जोडील बाई. असा झाला ह्या लग्नाचा थाट ग लेक सासऱ्याला लावयाची वाट. असा झाला ह्या लग्नाचा थाट ग लेक सासऱ्याला लावयाची वाट. लेक सासऱ्याला लावयाची वाट.